सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि योगिनी एकादशीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. वारकरी आता वारीची सुरुवात करून पुढे सरसावत आहेत त्यांच्या मार्गामध्ये. त्यातच आज योगिनी एकादश. या योगिनी एकादशीची व्रतकथा पद्मपुराणामध्ये उत्तराखंडामध्ये प्राप्त होते. आषाढ महिन्यातील कृष्ण एकादशीला योगिनी अथवा शयनी एकादशी म्हणतात. पण ही व्रतकथा देखील तितकीच महत्त्वाची आहे बरं का. याने आपल्याला पुण्यफल तर प्राप्त होतेच, त्याशिवाय एक हजार गोदान केल्याचे पुण्य मिळते. या व्रतकथेचे जे आहेत वक्ता म्हणजेच श्रीकृष्ण आणि युधिष्ठिरांना ते सांगत आहेत ही कथा. त्यासोबतच हेममाली जो आहे तो याचा मुख्य या कथेचा आहे आधार. जेव्हा युधिष्ठिर श्रीकृष्णाला विचारतात, आषाढ कृष्ण एकादशीचे नाव योगिनी एकादशी का पडले आणि महत्त्व काय आहे याचं, तेव्हा वासुदेव ही कथा सांगतात. चला तर मग आजची कथा ऐकूया आणि बऱ्याच जणांना या कथेचं पुण्यफल प्राप्त होईल यासाठी शेअर देखील जरूर केली पाहिजे. कारण पद्मपुराणानुसार धनाध्यक्ष कुबेर हे जे आहेत ते प्रभू महादेवाचे परमभक्त होते. कुबेर हे महादेवाचे परमभक्त होते, त्यांचे मित्र देखील समजले जातात. दररोज महादेवाच्या पूजेसाठी त्यांना हेम नावाचा माळी जो होता तो निवडून फुलं आणून देण्याचं काम करत असे. आता या माळ्याला फुलं निवडून वेळेवर जेव्हा पूजा करत असतील कुबेर, तेव्हा तिथे हे सर्व साधने व्यवस्थित पोहोचवण्याचं काम होतं. आता झालं काय, हेममाली त्याचं काम दररोज व्यवस्थित पूर्ण पार पाडत होता. पण त्याचा नुकताच नवीन विवाह झाला असल्याकारणाने तो पत्नीसह बोलण्यात आणि विरंगुळा करण्यात इतका मग्न होऊन गेला की त्याला वेळेचं भान राहिलं नाही आणि वेळेवर फुलं पोहोचवण्यात तो असमर्थ ठरला. कारण त्या ठिकाणी तो पोहोचण्यासाठी त्याला उशीर झाला होता. तेव्हा क्रोधित होऊन कुबेर महाराजांनी सैनिकांना हेममाळ्याच्या घरी पाठवले. असं काय झालं हे पाहण्यासाठी. तेव्हा हेममाळी फुलं का आणू शकला नाही याचं कारण जेव्हा सैनिकांनी त्याला सांगितलं तेव्हा कुबेर आणखीन क्रोधित झाले. जेव्हा सैनिक म्हणाले की तो आपल्या पत्नीसह तिथे विरंगुळा करण्यामध्ये रममाण आहे, त्यामुळे तो फुले घेऊन येऊ शकला नाही, तेव्हा कुबेराने हेममाळ्याला कुष्ठरोगाने पीडित होऊन पत्नीसह तू पृथ्वीवर जाशील असा शाप दिला.
कुबेर देवांच्या या श्रापामुळे हेममाली आणि त्याची पत्नी अलकापुरीहून पृथ्वीवर आले. अलकापुरी एकदम शुद्ध पवित्र अशी फुलांनी बहरलेली सजलेली अशी छान नगरी होती, जिथे रममाण होते ते. आता त्यांना पृथ्वीवर यावे लागले. अशामध्येच एकदा ऋषी मार्कंडेय यांनी हेममालीच्या दुःखाचे कारण विचारले. जेव्हा त्यांची भेट झाली पृथ्वीवरती, जेव्हा त्यांनी विचारलं तेव्हा हे कारण जाणून घेतल्यावर मार्कंडेय ऋषींनी योगिनी एकादशी व्रत करण्याचा त्यांना सल्ला दिला. या व्रतामुळे श्रापमुक्त होऊन पत्नीसह सुखरूप जीवन तू व्यतीत करू शकशील असं त्यांनी सांगितलं. यानंतर हेममाली योगिनी एकादशीचं व्रत हे जरूर करू लागले. एकादशीचं व्रत भगवान विष्णूला समर्पित केले जाते, म्हणूनच या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसह पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करावी असं म्हटलं जातं. योगिनी एकादशीचे व्रत केल्याने अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना दान दिल्याचे फल प्राप्त होते हे लक्षात घ्या. त्यामुळे या एकादशीची कथा जो मात्र ऐकतो त्याच्या देखील मनातील मनोकामना इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवंत वरदान तर देतातच, पण त्यांना देखील काही अंशी हे फल प्राप्त होते. म्हणून या कथेचं खूप महत्त्व आहे. यात एकादशीच्या दिवशी सर्वप्रथम स्नान आणि नित्यकर्माहून निवृत्त होऊन व्रत घेण्याचा संकल्प करू शकत असाल तर अगदी उत्तम, नाही तरी दिवसभरातून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा निरंतर जप करा आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचं विधान आहे या व्रतामध्ये. सर्वात आधी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी, गंगाजल आणि साखर, दूध, तीळ, काळे तीळ हे सगळं मिक्स करून पाणी जे आहे ते अर्पण करायचं. ओम नमो भगवते वासुदेव मंत्राचा जप करायचा आणि मग तिथे दिवा लावायचा आणि धूप दीप ओवाळून प्रदक्षिणा अकरा प्रदक्षिणा या पिंपळाच्या झाडाला जरूर तुम्ही घालायच्या आहेत. अशी ही योगिनी एकादशी शापमुक्त करणारी आहे, अनेक पापातून मुक्तता देणारी अशी ही योगिनी एकादशी. जशी हेममाली आणि त्याच्या पत्नीला या योगिनी एकादशीच्या व्रतामुळे मुक्तता मिळाली, पापातून शापातून मुक्तता मिळाली आणि त्यानंतर ते आपल्या अलकापुरीमध्ये रममाण झाले, अलकापुरीमध्ये निरंतर ते राहू लागले. अशा प्रकारे तुमच्या आमच्या सर्व इच्छा भगवंताने पूर्ण कराव्यात आणि आयुष्यात शेवटी सुख, समाधान, आरोग्य आणि देवाच्या चरणांजवळ नित्य निरंतर जागा मिळावी हीच प्रार्थना करून आजचा व्हिडिओ इथे समाप्त करते. पण हो, तुम्ही लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आज आषाढी वारी जी आहे त्या निमित्तानं ही कथा मी तुमच्यासमोर सादर केली. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.